नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बत्तीस चेस्टमध्ये बघणार आहोत कटोरी ब्लाऊज कटिंग. तर कटोरी ब्लाऊज कटिंग तुम्ही पूर्ण बघा. आपलं फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड नावाने आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहोत ती म्हणजे उंची. तर उंची आपल्याला टाकायची चौदा इंचाची, म्हणजे ब्लाऊज तेरा इंचावर होऊन जातोय. आता तेरा इंचावर मी एक मार्किंग केली तर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच. शोल्डर साडेपाच घेतल्याच्या नंतर आपल्याला मोंड्यासाठी घ्यायचं आहे पाच इंच. आठवा भाग येतो आपल्याला, चौथा भाग जर काढला तर आठ इंच येतं, आठवा भाग नाही येत, आठ इंच येतं. चौथा भाग बत्तीसचा आपल्याला चौथा भाग करा करायचा आहे आठ इंच. आठमध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवले. आता याच्यामध्ये आपण कंबर कसं काढायचं मी तुम्हाला सांगते. दहा इंच असं माप आलं तर खाली साडेनऊ इंच घ्यायचं आहे, त्याच्यामधून आपल्याला दीड इंचावर एक मार्किंग करायची. ते झाले आपली शिलाई मार्जिन. नंतर आपण असं आखून घेऊ. तर पाहू शकतात खूप सुंदर पद्धतीने आपण हे ब्लाऊजची कटिंग करतोय. दीड इंचावर आपल्याला एक मार्किंग करून आपल्याला गोल राऊंड द्यायचा आहे मोंड्यासाठी. आपण एकदा चेक करू. दीड इंच थोडंसं बाहेर आलंय. दीड इंच आणि एक इंचावर आपल्याला मार्किंग करायची, म्हणजे ही मार्किंग इथपर्यंत आली. अशा पद्धतीने दोन इंच आपण गळा घेऊया. कस्टमरचा गळा आहे साडेनऊ इंचाचा. साडेनऊवर आपण एक मार्किंग केली. वरती दोन इंच घेतले तर खाली आपण अडीच इंच घेऊयात. आणि नंतर आपण हे आखून घेतले. आता याच्यामध्ये तुम्ही गळा वेगळ्या पद्धतीने टाकू शकतात. आता हा एकतीस बत्तीस चेस्टला चालू शकतो. हे माप पूर्ण कशातच बदल नाही करायचा आहे. उंचीमध्ये गळ्यामध्ये बदल करू शकतात, म्हणजे उंचीला तुम्ही कमी जास्त आणि जो गळा मी टाकलाय त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. आता आपण फ्रंट भाग काढूयात. जसं आहे तसंच आपण ब्लाऊज पीस पलटी केलंय. नंतर आपण याला अशा पद्धतीने आखून घेतले. आता ही जी मार्किंग आहे आपण दीड इंचाची, आपण परत एकदा देऊन घेऊ.
अशा पद्धतीने मार्किंग आली. आता आपण दोन इंचावर परत एकदा गळा घ्यायचा आहे. फ्रंट गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. आपण साडेसहाचा फ्रंट गळा घेऊया. नंतर याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्हाला परत एकदा सांगते, एकतीस आणि बत्तीसमध्ये एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज येऊन जाणार खूप सुंदर पद्धतीने. क्रॉस पट्टीसाठी अडीच आणि दोन इंच घेतले. शक्यतो आपण सगळे कामं डायरेक्ट दाखवते मी, जे कस्टमरचे कामं आहेत त्याच्यावरच. आता क्रॉस पट्टीमध्ये मी अर्धा इंच जास्त घेतले, क्रॉस पट्टी कमी पडायला नको. आपण सव्वा चारची कटोरी काढूया. ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची. सरळ घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा जो फ्रंट आकार आहे तो आपल्याला अर्धा इंच आतमधून घ्यायचा आहे, कारण हा जो आकार आहे हा पाठीमागचा आकार होता आणि हा आकार फ्रंट आकार. अशा पद्धतीने आपली कटोरी पण एकदम व्यवस्थित निघून आली. आपण आता याची कटिंग करू. तर सगळ्यात कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग ही करतोय. बघूयात अशा पद्धतीने आपली ही कटिंग झाली. आता बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला याच्या अगोदरच बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले. आता आपण जशी आपली कटोरी निघली तेवढी आपण काढून घेतली, म्हणजे पूर्ण आखून घेतले. आणि नंतर आखून झाल्याच्या नंतर आता ही कटोरी मी बाजूला ठेवते. आता कडेने एक इंच इकडं वाढवले, एक इंच ह्या बाजूने, आणि हा आपला एक इंचाचा मधला पॉईंट. ह्या लाईनपासून आपण मध्ये एक इंच घेतले. नंतर आपण याला जॉईन करून देणार आणि हा भाग थोडासा आपल्याला बाहेर काढायचा आहे. जेवढा आपण शिवण्यामध्ये ठेवतो तेवढा आपल्याला बाहेर काढायचा आहे. नंतर आपण याला जॉईन करून घेऊ. आता हा आकार पण थोडासा गोल करायचा आहे, वरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला याला पण जॉईन करायचं आहे. तर अशा पद्धतीने कटोरी आपली वाढवली जाते. साईज कोणती पण असू द्या, एक एक इंचच घ्यायचं आहे, जास्त कमी अजिबात घ्यायचं नाही. काय होतं, ज्यावेळेस हे जास्त घेता तुम्ही मग त्यावेळेस मग हा आकार व्यवस्थित बसत नाही किंवा मग कटोरी मोठी होती, आकार छोटा होतो. तर एक इंच घेतलं तर एकदम परफेक्ट अशी कटोरी बसून जाते. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.